नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त अशी चटकदार छान अशी झणझणीत हिरव्या तुरईच्या शेंगांची आमटी बघणार आहोत. आता हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळा ऋतूमध्ये अशा तुरईच्या ज्या शेंगा आहेत त्या बाजारामध्ये यायला लागलेल्या आहेत. शेंगा घेताना थोड्याशा अशा भरीवच घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामधले जे दाणे असतात ते आपल्याला सोलायला अगदी सोपे जाते. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे ह्या तुरईच्या ज्या शेंगा आहेत त्या मी सोलून घेत आहे. शेंगा छान अशा भरलेल्या आहेत, त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकताय दाणे अगदी अलगद या शेंगापासून वेगळे होतात. तर अशा प्रकारे सर्व ज्या शेंगा आहेत त्या मी सोलून घेते. तर इथे मी सर्व ज्या शेंगा आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकताय छान असे तुरईचे जे दाणे आहेत ते मस्त असे हिरवेगार छान असे निघलेले आहेत. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटण करणार आहे. त्याच्यामध्ये मी एक चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन ते तीन छोटे अद्रकचे तुकडे, एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर असं हे घालून थोडंसं असं रवाळ असं वाटून घेणार आहे. हे वाटताना थोडंसं असं ओबडधोबडच वाटायचं आहे, पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे हे मी वाटून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे हे देखील आपण तुरईचे जे दाणे आहेत ते वाटून घेणार आहोत. हे देखील ओबडधोबडच वाटणार आहोत. त्या अगोदर आपण छान असा एक तडका देऊन घेऊया. जे आपण वाटलेले जे हिरवी मिरची, लसूण, अद्रक आहे ते आपण तेलामध्ये छान असं भाजून घेऊया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता, हिंग छान असा टाकून घ्यायचा आहे. नंतर आपण जे वाटलेलं हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आहे हे सर्व वाटण या तेलामध्ये घालून एक दोन मिनटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इकडे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि हे तुरईचे जे दाणे आहेत ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढत आहोत. दोन बॅचेसमध्ये आपण हे वाटणार आहोत. वाटताना याची पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही, ओबडधोबडच असे वाटायचे आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अशा प्रकारे हे दाणे आहेत ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तुमच्यापाशी जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये देखील तुम्ही हे दाणे बारीक करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे दोन बॅचेसमध्ये हे मी दाणे छान असे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. नंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही ते पाहू शकताय छान असे मसाले भाजले गेलेले आहेत. मस्त असा लसूण, अद्रक, कोथिंबीर, जिरे, मस्त असा फ्लेवर छान असा या मसाल्यांचा छान असा सुगंध येत आहे. आता जे आपण वाटून घेतलेले जे तुरईचे जे दाणे आहेत ते सर्व या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन मिनटं छान असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे जे मसाले आहेत ते छान असे सर्व तुरईच्या दाण्यांना लागले जातात आणि भाजी आपली टेस्टला खूप छान लागते. आता याच्यामध्ये तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही पाणी घालू शकता. थोडंसं मिक्सरचं भांडं मी विसळून पाणी घातलेलं आहे. नंतर एक ग्लास भरून पाणी ह्या सर्व मसाल्यांमध्ये मी घालून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी इथे ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता सर्व व्यवस्थित एकदा तळापासून छान असं ढवळून घ्यायचं आहे. नंतर आता याच्यावर झाकण ठेवून एक छान अशी याला उकळी काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकताय उकळी छान अशी आलेली आहे. आता हे सर्व एकदा परत एकदा छान असं मिक्स करून घ्यावं व्यवस्थित. आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि आपण याच्यावरती झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं हे दाणे आपण थोडेसे शिजवून घेणार आहोत. कारण आपण हे मिक्सरला थोडे वाटलेले आहेत, काही दाणे वाटले गेलेले आहेत तर काही वाटले गेलेले नाहीत. जे वाटले गेलेले नाहीत ते शिजले जातात, त्यामुळे दहा ते बारा मिनटं हे आपण शिजवून घेणार आहोत. तर दहा ते बारा मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय आमटी बऱ्यापैकी छान अशी कमी झालेली आहे, व्यवस्थित असे हे दाणे शिजलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा कन्सिस्टन्सीची जी आमटी आहे ती इथे तयार झालेली आहे. ही आमटी तुम्ही गरम गरम भाताबरोबर, गरम गरम चपाती किंवा भाकरीबरोबर खा, चवीला अप्रतिम लागते आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ही भाजी खूप टेस्टी लागते. एका सर्विंग बाउलमध्ये मी ही आमटी सर्व करून घेत आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.